दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक त्र्याऐंशी. लोणार येथे सोमवती यात्रेनिमित्त प्रयाण. आपल्या श्री चक्रधर प्रभूंचे मेहकर येथे वास्तव्य असताना एके दिवशी बोणेबायांनी सर्वज्ञांना विनंती केली, बा मौन्यदेवा, गावातील सर्व लोक सोमवती अमावस्येच्या निमित्ताने लोणारला गेले, तरी आपणही चला जाऊया. सर्वज्ञांनी बोणेबायांची ती विनंती स्वीकारली व लोणारला निघाले. तेथे पोहोचल्यावर सर्वज्ञ कुमारेश्वराच्या देवळात बसले. बोणेबायांनी शिधा आट्याचे साहित्य ठेवले. त्या बोणेबाया अष्टतीर्थे नमस्कार करायला गेल्या. सर्वज्ञ त्यांचे शिधा आट्याचे साहित्य सांभाळत होते. त्या बाया अष्टतीर्थ करून आल्या, आपले साहित्य घेतले. सर्वज्ञ तीर्थाच्या धारेकडे गेले. धारेजवळील ओसरीत सर्वज्ञांना आसन झाले. एकाच्या मताने धारेवर लोंब कळते श्रीचरण करून सर्वज्ञांना आसन झाले. बायांनी स्नान केले. सर्व लोकांनीही आंघोळी केल्या. बाया गावात गेल्या. मुक्काम करण्यासाठी त्यांनी घर घेतले. तेथे स्वयंपाक केला. त्या बाया सर्वज्ञांना विनंती करण्यासाठी आल्या. सर्वज्ञांनी त्यांची विनंती स्वीकारली. सर्वज्ञ त्या ठिकाणी गेले. सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. नंतर सर्वज्ञ दैत्य सुदनाच्या देवळाच्या मागील मठात झोपले. एकाच्या मताने बायांनीही दैत्यसुदनाच्या देवळाच्या मागच्या मठात मुक्कामासाठी जागा घेतली. दिवस उजाडल्यानंतर सर्वज्ञ प्रथम लोणार तीर्थाकडे गेले. त्या बायाही अष्टतीर्थ नमस्कार करायला गेल्या. सर्वज्ञ गावातल्या दैत्यसुदनाच्या देवळाकडे फिरायला गेले. त्या बायाही अष्टतीर्थ नमस्कार करून परत आल्या. स्वयंपाक केला. मग सर्वज्ञांना दैत्यसुदनाच्या देवळात त्या बाया विनंती करायला गेल्या. सर्वज्ञांनी त्यांची ती विनंती स्वीकारली. त्या ठिकाणी सर्वज्ञ गेले व तदनंतर सर्वज्ञांचे जेवण झाले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक चौऱ्याऐंशी. चोरांच्या वाईट बुद्धीचा निरास.
सर्वज्ञांचे व बायांचे जेवण होईपर्यंत संध्याकाळ झाली. तेवढ्यात तर सर्व लोक लोणारहून आपापल्या गावांकडे निघून गेले. मग सर्वज्ञही संध्याकाळीच निघाले. पुढे छोटेसे खेडेगाव लागले. तेथे काटेरी झाड होते. त्या ठिकाणी सर्वज्ञ थोडा वेळ थांबले. बायांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला व नंतर तेथून निघाले. पुढे जुंझमालाजवळ सर्वज्ञ थांबले. तेथेही बायांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला व तेथूनही निघाले. तेव्हा रस्त्याने पिंपळाच्या झाडाखाली काही चोर दिसले आणि बोणे बाया लगेचच म्हणाल्या, बा मौन्यदेव हो, चोर चोर बा. यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई घाबरू नका. तेवढ्यात चोर समोर आले व त्यांनी म्हटले, अरे हे तर महात्मे. यावर सर्वज्ञ म्हणाले, काय सज्जन हो, मनात जो विचार करून आले आहेत ते का करत ना? यावर चोर म्हणाले, नाही जी, महात्म्याच्या ठाई तसे करणे बरोबर नाही. पण आपण उशीर कसा केला? शिवाय आपल्यासोबत कुणी माणूसही नाही. सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही नाही का? सर्वज्ञांनी त्या चोरांना त्या बायांकरवी पानाचे विडे देवविले. त्या बाया चार पाने व एक सुपारी देत होत्या, परंतु सर्वज्ञांनी आपला पुडा सोडून त्यातील सर्वची सर्व पान सुपारी त्या चोरांना दिली. ते चोर सर्वज्ञांच्या सोबतीला रक्षण म्हणून निघाले. सर्वज्ञ त्यांना थांबा म्हणत होते, पण ते थांबले नाहीत. ते चोर म्हणाले, नाही जी, पुढे अजून आमचे काही साथीदार आहेत, ते आपल्याला त्रास देतील. यावर सर्वज्ञ म्हणाले, तसे आमच्याजवळ काही नाही. तरी ते चोर सोबत आलेच. तेव्हा पुढे चालून काही अंतरावर एका रिकाम्या कोरड्या विहिरीतून त्यांचे दुसरे साथीदार निघाले. त्यांनी म्हटले, अरे हे तर महात्मे. असे तेही आणि हेही सर्वच्या सर्व चोर सर्वज्ञांसोबत रक्षण म्हणून मेहकरला महारवाड्यात वाट जाई पावेतो आले. तेथून ते महारवाड्यात गेले आणि सर्वज्ञ बाणेश्वराच्या देवळात गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक पंच्याऐंशी. सिंहस्थ पर्वणी निमित्त यात्रेला प्रयाण.
सिंहस्थ पर्व आले. सर्व लोक सिंहस्थ पर्वानिमित्त त्र्यंबकेश्वरला निघाले. बोणेबायांनी सर्वज्ञांना विनंती केली, बा मौन्यदेवा, सर्व लोक सिंहस्थ पर्वानिमित्त त्र्यंबकेश्वरला यात्रेसाठी निघाले, तरी आपणही चला जाऊया. सर्वज्ञांनी ती विनंती स्वीकारली. त्या बायांनी सर्वज्ञांसाठी चांभाराकडून पादत्राणे घेतली, नेसण्यासाठी वस्त्र व अंगी घेतली. याशिवाय कणिक तांदूळ भरपूर घेत होत्या, परंतु सर्वज्ञांनी मनाई केली. त्या सर्व बाया सर्वज्ञांसह निघाल्या. सर्वज्ञ नदीच्या अलीकडील काठावर आले आणि पादत्राणे काढून नदी ओलांडून पलीकडे गेले. तेव्हा बोणेबाईने सर्वज्ञांना विचारले, बा मौन्यदेवा, पादत्राणे कुठे आहेत? सर्वज्ञांनी सांगितले, बाई त्या पलीकडील काठावरच आहेत. नंतर ती बोणेबाई आली, पादत्राणे आणून सर्वज्ञांच्या श्रीचरणात घातले. मग रस्त्याने नदी लागली की बोणेबाई मागेच राहत, पादत्राणे घेत व नदी पार केल्यावर सर्वज्ञांच्या श्रीचरणात घालत. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक शहाऐंशी. रस्त्याने दररोज शिधा आट्याचा स्वीकार. सर्वज्ञ रस्त्याने जाताना थोडे थांबून जात असत. त्यावेळी कोणी सर्वज्ञांना बघायचे व कणिक, तांदूळ, तूप, दही असे काही काही घेऊन यायचे. मग सर्वज्ञ म्हणायचे, बाई गरजेपुरते घ्या, बाकी परत करा. त्या गरजेपुरते घ्यायच्या व बाकी परत करायच्या. नंतर स्वयंपाक करून सर्वज्ञांना त्या बाया जेवू घालीत. असे दररोज करीत. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सत्याऐंशी. रावसगावी महादेव पाठकाचा पाणीभात व बाबूळ शेंगा स्वीकार. रावसगावला यात्रेकरूंचा मेळावा पोहोचला. रावसगाव हे तीर्थाचे गाव म्हणून बोणेबायांनी रात्रीचे सर्व पदार्थ संपविले. आपण स्नान करायला गेल्या तेव्हा सर्वज्ञांना भूक लागली. सर्वज्ञ महादेव पाठकाच्या गुंफेकडे गेले.
सर्वज्ञांनी आत डोकावून बघितले तेव्हा महादेव पाठकाने म्हटले, जीजी आत यावे जी. सर्वज्ञ त्यांच्या गुंफेत गेले. त्या महादेव पाठकाने सर्वज्ञांना बसायला आसन घातले. सर्वज्ञ आसनावर विराजमान झाले. त्याने सर्वज्ञांना पाणीभात व बाभूळ शेंगा असे जेवू घातले व नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. तोपर्यंत बोणेबाया स्नान करून आल्या. त्या बोणेबायांनी स्वयंपाक केला. सर्वज्ञांना जेवू घातले. सिद्धनाथाच्या देवळाच्या वायव्य कोपऱ्यात यात्रेकरूंचा मेळा उतरला होता. त्या ठिकाणी सर्वज्ञांचा मुक्काम झाला. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.